सर, तुम्हाला तुमच्या लहानपणी कोणत्या गोष्टीची भीती वाटायची का?
हो, पावसाळ्याची.
ते कसं काय?
अहो, रात्रभर पडणारा ह्यो पाऊस सकाळी शाळेला जाताना बरोबर बंद व्हायचा.
आपण आपली शाळा किंवा कॉलेज कसं स्वच्छ ठेवू शकतो?
घरी बसून.
शाळेमधील असा कुठला प्रश्न आहे का ज्याचं उत्तर तुम्हाला आणखी मिळालं नाहीये?
सर म्हणायचे, अभ्यास कर, मोठा झालास की कारमधनं फिरशील. मग ते का गाडी घेऊन यायची?
कल्पना करा तुम्ही एका जहाजात आहात आणि तो जहाज डुबणार आहे, तर तुम्ही कसे वाचाल?
कल्पना करायचं बंद करणार.
सर, एवढ्या प्रश्नाचे तुम्ही एकदम उत्कृष्ट उत्तर दिला, तर तुम्ही लहानपणी अभ्यासात कसे होते?
असं समजा की आर्यभटनी शून्याचा शोध माझ्यासाठीच लावलाय.
तर सर, आत्ताची तरुण पिढी एवढी त्रासलेली का आहे?
आत्ताच्या तरुण पिढीनं स्वतःची वाट स्वतः लावून घेतलेली आहे आणि खाते काय गुटखा.
GF आहे तुम्हाला?
GF grandfather कधीच देवाघरी गेले.
Sir, girlfriend?
अच्छा.
समजा तुमची गर्लफ्रेंड तुम्हाला कॉल मेसेज करणं विसरली तर तुम्ही काय कराल?
मॅडम, लोकांची गर्लफ्रेंड असेल जी कॉल मेसेज करायला विसरून गेली असेल, माझी तर जन्म घ्यायलाच विसरून गेला.
सर, जीपे फोनपेचा जमाना आहे, रस्त्यावर पैसे सापडत नाही, स्पेशली धुणं धुताना आईला खिशात पैसेच भेटत नाही, तर तुमच्या पण घरी तुमचे खिसे चेक केले जातात का?
घरातले माझे कपडे धुताना कधी खिसे चेक करत नाहीत, कारण त्यांना माहित आहे घरात मीच गरीब आहे.
बरं सर, तुमच्या घरातून तुम्हाला पॉकेट मनी किती मिळतो?
आमच्या घरात अजून पॉकेट मनीची सिस्टीम नाही आली. दुकानात सामान आणायला पाठवतात, त्या सामानाच्या हिशोबात काहीतरी स्कॅम करावा लागतो, तोच आमचा पॉकेट मनी.
मग तुमचा स्वतःचा इन्कम सोर्स काय आहे?
हेच आपलं किरकोळ. आज बघा, आजीच्या मोबाईलचा ब्राईटनेस वाढवून दिला आणि तिला म्हणलं स्क्रीन चेंज करून आणल्या आणि 100 रुपये घेतले. उद्या आजीला आत्तीचा नाहीतर कोणाचा तरी फोन येईल, तेव्हा ते उचलायला माझ्याकडेच देत्या, तेव्हा फोन म्यूट करणार आणि सांगणार माईक खराब झालाय, माईक बदलून आणला पाहिजे. उद्या 200 रुपये मिळतात.
मनुष्य हा कसा प्राणी आहे?
मनुष्य एक असा प्राणी आहे जो झाडे तोडतो, मग त्याच्यापासून पेपर बनवतो आणि त्याच पेपरवर लिहितो झाडे लावा आणि झाडे जगवा.
जब आपको पता है डेली 200-300 कमाने से गरीबी दूर नहीं होगी तो आप क्यों कमा रहे हो?
जब तुम्हें पता है मेकअप लगाने से हमेशा के लिए अच्छी नहीं दिखोगी, फिर तुम मेकअप क्यों लगाती हो?